हॅलो एव्हरीवन, सर्वात आधी तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि बघू शकता मी अजून आंघोळ नाही केली, कारण की आमच्याकडे सकाळी सकाळी प्रॉब्लेम झाला आहे. आमच्या टाकीतलं पाणीच संपलं आहे आणि बोरिंगची मोटर पण बंद पडली, ती चालूच नाही होते. तर बघूया, तर ते म्युन्सिपाल्टीचं पाणी तर त्याच्यात रुद्राचे पप्पा आंघोळ करतायत आणि मी बसली अशीच वाट बघत पाण्याची. बघूया आता. आणि प्लसमध्ये ना बाहेर असला भयंकर पाऊस चालू आहे ना, खूप पाऊस चालू आहे. तुम्हाला दाखवते, थांबा मी. बघा बाहेर एवढा जोराचा पाऊस चालू आहे, वारा पाऊस तो पण खूप आहे. बघा याच्या ह्या भिंगरीहून कळत असेल तुम्हाला किती पाऊस चालू आहे ते. रुद्राची भिंगरी बाहेर लावली आम्ही. हे बघा, खूप म्हणजे इतका पाऊस चालू आहे ना की बाहेर 5 मिनटंही उभं राहू शकत नाही, इतका पाऊस चालू आहे. आणि प्लसमध्ये आमचं पाणी गेले, अरे यार. आणि तुम्हाला तर माहिती आहे पाण्याशिवाय एकही काम होत नाही. आणि आता मी बघते वाट पाण्याची, यार माहिती नाही कधी पाणी सुरू होईल, कधी मोटर चालू होईल, कधी पाणी येईल. तोपर्यंत मी बसली अशीच, सगळी कामं पण खोळंबलेत आणि प्लसमध्ये मी अजून आंघोळ पण केली नाही आहे. रुद्र नशीब रुद्राला आज सुट्टी होती आणि रुद्र अजूनही झोपलेला आहे, हे एक बरं झालं. तो जेवढा लेट होतील तेवढा चांगला आहे, कारण की लेट उठल्यानंतर मग पाणी पण येईल तोपर्यंत. आता मी वाट बघते पाण्याची, बघते नाही तर थोडाशी वाट बघते, नाही तर मग घरातली कामं आवरून घेते तोपर्यंत. पण घरातली कामं आवरायला पण पाणी तर लागतंच की, कपडे भांडी पाणी सगळंच करायला, लादी पुसायला. विदाऊट पाणी कसं करायचं मला काही कळतच नाही आहे. सकाळी सकाळी डोकंच चालणं झालं माझं यार, सकाळीच कसं काय पाणी गेलं काय माहिती. सो चला पुढची काय हालत आहे मी सांगते थोड्या वेळात तुम्हाला, येतं की नाही येत पाणी, ठीक आहे. आणि बाहेरचा वारा पाऊस तर भयंकर आहे. आजही पालघरमध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, कालचा रेड अलर्ट होता, आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे त्याच्यामुळे आज पण मुलांना शाळेला सुट्टी आहे. सो बघूया आज पाऊस काय धिंगाणा घालतोय तो. सो पाऊस तर आहे, सकाळपासून खूप जास्त पाऊस आहे. आता मी आवरते. आणि हे बघा एवढा उशीर झाला अजूनही पाणी आलेलं नाही. हे बघा थोडं थोडं गळतंय पाणी हे बेसिंगमधलं, बाथरूममधलं. आणि किचनच्या कॉकचे पण कुठेच पाणी नाही आहे. फक्त किचनचा जो दुसरा नळ आहे आमचा, जो नगर परिषदेतून जी लाईन येते पाण्याच्या टाकीची, त्याचा थोडा चालू आहे, पण ते पण किती वेळ येईल ते माहिती नाही. सो बघूया आता काय. सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि फायनली ते थोडंसं पाणी यायचं नगर परिषदेच्या नळामधून. सो त्याच्यामुळे मी त्या पाण्यामध्ये थोडं थोडं पाणी यायचं, 2-3 बादल्या आलं, मग मी आणि ह्यांनी आंघोळ करून घेतली. रुद्र तर अजून झोपलाय. हा बघा रुद्र किती गाढ झोपलाय. रुद्र अजूनही झोपलेला आहे. आणि माझं तर डोकंच काम नाही करत आहे, कारण की पाणीच नाही घरात. जोपर्यंत पाणी नसतं ना घरात तोपर्यंत काहीच डोकं काम नाही करत, काय काम करावं. पण जेवढी होतील तेवढी करते. बघू जी कामं बिना पाण्याची आहेत ते आवरते पटापट, जसं झाडू, कपडे हे वगैरे, म्हणजे बिछाना वगैरे आवरून घेते सगळं. फायनली फ्रेश झालं तसं फ्रेश वाटलं. देवपूजा वगैरे पण करून घेतली आता मगाशीच. झालं माझं आता सगळं आवरलं, माझं सगळं आवरलं आहे, पण घरातलं सगळं पसारा तसाच आहे आणि ते बघून अजिबात डोकं काम करत नाही माझं.
सो चला आवरूया. आज तर मला मार्केटला पण जायचं आहे भाजी आणायला. पाऊस इतका आहे ना की कसं काय मार्केटला जाऊ काय कळतच नाही मला. बघूया आता पाऊस थांबला तर जाईल, थोडं भाज्या वगैरे आणायच्या आहेत म्हणून. तर या मंडळी चहा प्यायला मी आता मस्तपैकी गरमागरम चहा पिते. बाहेर पाऊस पडतोय आणि मस्तपैकी गरमागरम आल्याचा चहा. सकाळचा चहा घेतल्याशिवाय सकाळ सुरू झाल्यासारखी वाटतच नाही. नंतर मग थोड्या वेळाने बघितलं तर थोडं थोडं नळाला पाणी येत होतं. म्हटलं चला थोडीफार भांडी आहेत ती घासून घेते पटापट, जेणेकरून माझं किचन क्लीन होईल पटापट. नाश्त्याचं जे काय भांडी वगैरे आहेत ती मी क्लीन करून घेतली. मग पाणी थोडं थोडं येत होतं. त्याच्यानंतर मी मार्केटला जाणार होती, पण ऑलरेडी खूप उशीर पण झाला आणि पाऊस तर बाहेरचं थांबायचं नावच नव्हता घेत. सो म्हणून मग मी मार्केटला जायचं कॅन्सल केलं. आणि तुम्ही बघू शकता आमच्या ॲक्वामध्ये पण पाणी नाही, अक्षरशः प्यायला पाणी पण नाही, थोडंसंच पाणी आहे, जेमतेम 2-4 ग्लास असेल. पुरून पुरून जोपर्यंत येत नाही पाणी तोपर्यंत तर पुरून पुरूनच प्यावं लागेल. आधी भांडी वगैरे साफ करून घेते. सगळीच कामं तुम्हाला दाखवता आली नाही मला व्लॉगमध्ये, कारण की जर सगळंच जर शूट करत बसले तर माझी कामं खूप मागे राहत होती. सो म्हणून मी थोडंफार थोडंफार जे काय 1-2 कामं मी शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. ठीक आहे, असं असतं, असं एवढं डेंजर होतं माझं आजचं डेली रूटीन. तुम्ही विचार करू शकता जेव्हा घरात पाणी नसतं तेव्हा काय होतं. बाहेर इतकं सारं पाणी, खूप सारं पाऊस पडतोय, खूप जिकडे तिकडे पाणी साठले आणि घरात मात्र थोडंही पाणी नाही आहे. सो आता मी भांडी वगैरे घासून घेते. मी आता स्वयंपाक पण करायचा आहे माझा अजून बाकी. त्याच्यानंतर लादी वगैरे पुसायचं काम आहे. मी सगळंच तर नाही दाखवू शकत व्लॉगमध्ये, पण जेवढं शक्य झालं मी तेवढं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. सो आता सगळं आवरल्यानंतर मग बघूया पाणी किती वाजता येतं. पुन्हा हे पाणी आलं आहे पण एवढं स्पीडने नाही आहे, कारण की मोटर चालू तर केले पण टाकी भरायला वेळ लागेल आणि सगळेच लोकं पाणी यूज करायला लागलेत लगेच. टाकीत पाणी चालू केल्या केल्या, त्याच्यामुळे ते स्पीडला नाही येते, टाकी भरल्याशिवाय नाही येणार आहे. पण लाईटचा पण काय भरोसा, लाईट 2-3 वेळा मगाशी 10 वेळा ये जा ये जा करत होती, त्याच्यामुळे लाईट किती वेळ राहील आणि किती वेळ येईल ह्याची काही गॅरंटी नाही. म्हणून म्हटलं भांडी पटकन घासून घेते, जेणेकरून एक काम तरी माझं कंप्लीट होईल, म्हणजे माझं थोडं तरी डोकं चालेल. कारण की घरात पसारा असल्यावर काहीच सुचत नाही. सिरियसली सांगते तुम्हाला, ज्या स्त्रिया आहेत त्यांना माहिती आहे घरात पाण्याशिवाय काम होत नाही आणि त्याच्यामुळे डोकं चालत नाही आपलं, है ना.
आणि हे बघा पाणीच किती स्लो झालं आहे. आमचं जे बोरिंगचं पाणी चालू केलं ते पुन्हा स्लो झालं आहे. किती वेळा मला नाही वाटत माझे कपडे धुवून होतील असं. ॲटलिस्ट भांडे तरी धुवून होऊ दे बाबा पूर्ण, मग जा बाबा, लगेच जाऊ नको पाण्याला सांगते मी. सो असं आहे माझं रुटीन. आणि तुम्हाला जर तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल आपल्या, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असेल, माझे व्लॉग आवडत असेल, शॉर्ट व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला कमेंट करा. त्यानंतर मग लाईट आली होती तो मी सगळे कपडे पटापट लावून घेते म्हटलं. पटापट कपडे जे काय होते ते सगळे गोळा केले, पटकन मशीन लावले. म्हटलं पाणी आहे थोडं थोडं तर झाले धुवून तर झाले पटकन. सो म्हणून मग पटकन मशीनला कपडे लावले. पण असा प्रॉब्लेम झाला माझा की कपडे मी लावले आणि नेमकी अशी मशीन चालू करणार आणि तेवढ्यात लाईट गेले. इतकं नशीब खराब माझं की काय सांगू तुम्हाला. <laughs> मी मशीन चालू केलं आणि हे बघा लाईट गेलेली आहे. ते आता माहिती नाही किती वेळाने लाईट येईल, बघूया आता काय होतं पुढे. सो फायनली पाणी आलं आणि माझे ऑलमोस्ट कामं पण झालेत, पण नेमकी मशीनला कपडे लावले आणि लाईट गेले. पण लाईट जास्त वेळ नाही जाणार, I think येईल लवकरच. आणि स्वयंपाक तर चालू आहे माझा, डाळ आणि भात लावलेत, भात ठेवला आहे शिजत आणि कुकरला डाळ पण लावलेली आहे. भाजी होईल 5 मिनटात, भाजीला नाही वेळ लागणार. भाजी कापून ठेवले, फक्त फोडणीला टाकले की झालं, जास्त वेळ लागणार नाही शिजायला वगैरे. सो ते पण झालं आहे. म्हणजे माझ्या ऑलमोस्ट कामं तर आता आवरलेली आहेत. मग बाकी तुम्ही काय म्हणता, कसा वाटला माझा आजचा व्लॉग? त्याच्यानंतर जर अजून असेच तुम्हाला व्लॉग्स बघायचे असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. फर्स्ट टाईम आले असतील जे लोक चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यानंतर हाईप बटन, जो खाली तुम्हाला हाईप बटन जर माहिती नसेल तर आपण ज्या व्हिडिओ आता आपण प्ले करतो तो व्हिडिओ लाँग व्हिडिओ प्ले केल्यानंतर खाली कमेंटचा सेक्शन येतो. कमेंट सेक्शन स्वाईप केलं की तिथे हाईप बटन येतो. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त हाईप कराल अशी अपेक्षा आहे मला. सो जास्तीत जास्त जेणेकरून आपला व्हिडिओ रँक करेल तर तुम्ही प्लीज आपल्या व्हिडिओला हाईप करा. त्याच्यानंतर असंच सपोर्ट असू दे. आणखीन तुम्हाला कसे व्हिडिओज बघायला आवडतील हे नक्की सांगा मला, ठीक आहे. आणि thank you so much की इतका वेळात वेळ करून तुम्ही माझा व्हिडिओ बघता, त्याबद्दल धन्यवाद माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीचे. Thank you so much. चला भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये.